मी आलेलो आहे या मातेला मी माझं वंदन करतो आणि इथील सर्व उपस्थित नागरिकांना वंदन करतो मी येत असताना पहिले विचारून घेतलं का हा भाग आदिवासी बहुल आहे का तर हा भाग खरंच आदिवासी बहुल आहे आणि आता सक्षराताईनी सांगितलं का ज्या नावानं या भारताच्या एका स्त्रीला सन्मान दिला आणि आदिवासी राष्ट्रपती म्हणून नियुक्त केल्या पण खरंच नावासाठी केल्या का खरंच त्यांना न्याय दिला हे दाढीवाल्याने इचारा लागण आपल्याला अन तो दाढीवाला इतका बदमाश आहे त्यानं आता चार पाच न्यूज चॅनलले इंटरव्ह्यू दिले आणि मला वाटते ते पेड आहे का काय त्याचं त्या माहीत आणि स्वतःच प्रश्न लिहून दिले का, का मले हे प्रश्न विचारा आणि आता मग त्याने एक प्रश्न विचारला का तुम्ही तुमच्या आईच्या दर्शनाले जात होते फॉर्म भरायच्या पहिले मग आता का करा अनुभवा तर मा डोळ्यातून अश्रू गिश्रू असे नवटंकी बास सारखे काढले आणि म्हणते या भारतातली प्रत्येक स्त्री माझी आई समान आहे मग आपल्या बायकोचं का केलं अन प्रत्येक स्त्री आई समान आहे तर त्या मणिपूर मध्ये स्त्रियाची नगद भिंड निघते तर तुम्ही तिला न्याय का बरत नाही ह्या माझा प्रश्न आहे या देशात ऑलिम्पिक विनर कुस्तीपटू म्हणते का या ब्रिजभूषण न आमच्यावर लैंगिक अत्याचार केला तरी तुम्ही त्याचा राजीनामा नाही मागत मग मांग तुझी प्रत्येक या भारतातली स्त्री आई कशी असू शकते हा माझा प्रश्न आहे इशारा त्याच्या त्याच्या नेत्याले का खरंच तुम्ही या देशातल्या स्त्रियांना सन्मान दिला का अरे बरोबर आहे का नाही आणि जर तुम्हाला भारत असा पाहिजे असन का आपल्या आया बहिणींची नग्न धिंड निघाली ह्या असोट्याने मतदान नाही करायचं आपल्याले मतदान करायचा इंडिया अलायन्सचा एक एक उमेदवार वाढवायचा आहे आपल्या आया बहिणीची अब्रू भविष्यात राखली गेली पाहिजे त्याच्यानंतर याने एक नारा दिला होता ना खाऊंगा ना खाणे दुंगा हे चोट काय म्हणे ना खाऊंगा ना खाणे दुंगा यांना इलेक्ट्रॉल बॉन्ड मधून सहा हजार कोटी रुपये जमा केले पक्षासाठी तुम मुझे चंदा दो मै तुम्ही धंदा दूंगा म्हणजे कोविड ची टेस्टिंगच पूर्ण व्हायची होती तर त्याचे इंजेक्शन तुम्हाला लावासाठी परवानगी देऊन टाकली इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्च आणि तुम्हाला दिवसाच्या अगोदर त्या कंपनीचा मालक सुप्रीम कोर्टात सांगते का या इंजेक्शन हार्ट अटॅकचे झटके आणि ब्रेन हॅमरेज होऊ शकते गॅस शेपून मध्यान त्याले चोट्याले आणि दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसले हे बीजेपी या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत शिवसेनेच्या भरोशावर वाढली कोणाच्या भरश्यावर वाढली शिवसेनेच्या भरोश्यावर वाढली शिवसेनेची करंगही पकडून महाराष्ट्रात राजकारणात हे मोठे झाले अन आता त्या शिवसेनेचा पक्ष फोडला आणि त्याचीच नड्डी पिचकाल तयार आहे यायला यायची जागा दाखवा यायना जे सुरत मार्ग गुवाहाटी नेले का नाही ने। तर ह्या जो म्हणते ना मग फकीरू झोला लेके चल देऊ साल्याच्या आता झोलात द्या आता अना त्याले कुठं पाठवा तर ते एकोणी एकोणीस ची निवडणूक झाल्यावर ते केदारनाथले गेलो होतं दर्शन घ्यायला तिथं झोला घेऊन पाठवा अन तिथं ते समाधी गिमाधी घेतली होती त्यानं हे समाधी घ्यायलाच गेलं पाहिजे तिथं पुन्हा वापस नाही आलो पाहिजे हे फकीर होतं त्याले फकीर करा पुन्हा त्यानं म्हटलं ना मी फकीर हो आम्हाला फकीर नको करू तू झाला तर चालते बरोबर आहे का नाही शंभर स्मार्ट सिटी बनवीन म्हणे एक नाही बनवली ते तर सोडा शंभर स्मार्ट सिटीचा विशेष नाही दोन कोटी रोजगार दिले का हा होते थे गेले कोरोनात गेले का नाही हा आणि अनफड गवार पंतप्रधान बनवला तर आता झेला लागल ना घ्या ना मग शिकून त्याला बसवला आपण सत्तेत यांना उद्योगपतीच आता मी म्या काही काही भाषणात सांगितलं का उद्योग उद्योगपत्याची दहा लाख चौतीस हजार करोड रुपयाची कर्जमाफी केली मी पुन्हा काल नेटवर सर्च केलं चौदा हजार करोड रुपयाची चौदा लाख करोड रुपयाची कर्ज माफी केली उद्योगपतीची आणि या शेतकऱ्याची दीड लाख करोड रुपये कर्ज आहे जी कर्ज माफ करायची सोय नाही आहे म्हणते ह्या आदरणीय पवार साहेब कृषी मंत्री होते मनमोहन सिंग भारताचे पंतप्रधान होते तेव्हा बहात्तर हजार करोड रुपयाची कर्ज माफी त्यावेळेस दोन हजार नऊ केली मी आता काही भागात फिरून राहिली इकडून द्राक्षाचे ठीक बगी आहे बगीचे वगैरे आहे काही ठिकाणी केळीचे दिसले मला काही ठिकाणी दायंबाचे दिसले हे फळबाग लागवड योजना ही महाराष्ट्रात सुरू करणारे माणूस आहे आदरणीय पवार साहेब आणि त्याच्यावर जे सबसिडी भेटते ड्रीपवर तुषार तुषार सिंचनावर हे पवार साहेबांना चालू केले यांना का केलं चोट्यानं त्याच्यात काड्या केल्या पहिले जर सबसिडी एका हेक्टरले जर तुम्हाला ड्रीप घ्यायचा आहे तर ते एक लाख वीस हजार रुपयाची होती तर पन्नास टक्के सबसिडी असेल तर कास्तकाराले शेतकऱ्याला साठच हजार भरा लागेल हे म्हणते चोट पहिले एकशे वीस भर आणि शँक्शन झाली का तुझ्या अकाउंटवरील आणि नाही झाली तर उरावर घेऊन बस म्हणजे पुरा शेतकऱ्याचा सत्यानाश केला तुम्हाला सांगतो ठीक आहे हे ये येऊन जाऊन नेहरूवर म्हणते का केलं काँग्रेसनं अभे जे इकून राहिले ते काँग्रेसनं केलं बरोबर आहे का नाही हे तुम्ही जे ऐकून राहिले काँग्रेसनं का केलं हे बीजेपीचे जेवढे नेते आहेत ते काँग्रेसच्या शाळेत शिकले बरोबर नाही का आणि जर काँग्रेसनं शाळा बांधल्या नसत्या तर मतदान का संडासात करायला गेले असते का अरे हे काँग्रेसनं केलं आहे ना, के ना तुम्हाला ऍक्सेप्ट करावं गेल ते अना म्हणते हे अनफर गवार आहे नेहरू वर टीका करते तुमची लायकी नाही नेहरू वर टीका करायची नेहरू कॅम्ब्रिज युनिव्हर्सिटीतून डिग्री घेऊन आली आहे याची डिग्री डुप्लिकेट आहे साल्याची हा त्याच्या स्पेलिंग युनिव्हर्सिटीचं स्पेलिंग बरोबर नाही अचात्तरची डिग्री त्र्याण्णव चा फड आहे आणि डिग्री अशा विषयात केली एन्टर पॉलिटिक्स या नावाचा विषयच नाही आहे भारतात अरे मग यायले यायचा तडी फार सोपती आहे तो डिग्री घेऊन येते त्याच्यावर आठ आठ वर्षाच्या केसेस आहे यायना आतंकवादी संसदेत नेले आहे ते स्वाध्वी प्रज्ञा सिंग आठ वर्ष जेलमध्ये होती मालेगावच्या समोर बाम्बफोट केला तिच्या नावाने एमएटी होती ते ज्याच्यात बॉम्ब भरून आणले होते आतंकवादी नेले ना जी तुम्हीच पा मतदान करायचं कोण आले म्हणून या देशात या देशाची लोकशाही वाचली पाहिजे ठीक आहे असा पंतप्रधान निवडून दिला आपण तो आपला पोरग अग्निवीर नावाची भरती आणली आणली का नाही हे आता हे पंच्याहत्तर हजाराची भरती काढली महाराष्ट्र शासनानं तलाठी बनाचं असेल तर हजार रुपये फी आणि या देशात कलेक्टर बनाचं असेल तर शंभर रुपये फी आहे कुठं न्याय मागायला जाता सांगा आम्ही किती वेळा म्हणलं तर फी हजार रुपये जास्त होती एक पोरगा आठ आठ परीक्षा देऊन राहिला आणि आठ परीक्षेचे आठ हजार रुपये कुठून आणन तो याटेटाईम हा त्या अग्निवीर नावाच्या भरतीमध्ये पोरगा सतरा वर्षाच्या बॉन्डवर लागे हे भरतीत पोराले पेन्शनची सुविधा होती कॅन्टीनची सुविधा होती तुमचा पोरगा शहीद झाला तर गावात तिरंग्यात लिपटून येत होता त्याला मानवंदना देण्यात होती सब ढोबर बंद केलं मोदीनं आणि मोदी का म्हणते एकोणीसव्या वर्षी तुमचं पोरग लागन तेवीसाव्या वर्षी रिटायर होईल तेविसाव्या वर्षी रिटायर्ड करणार आहे लग्नाच्या वयात रिटायर करणारा एकमेव पंतप्रधान भेटला दाढीवाला हा त्याला मध्याना शकून मग ध्या ना शेकून त्याने चारशे सिलेंडर महागत होतं चोट्यानं अकराशे तीस किलो इलेक्शनचं वर्ष आहे तर दोनशे कमी केले वरुण म्हणते कमी अभे पण नऊ वर्ष वकले झाल्या कुठं कुठं टॅक्स नाही लावला जी अन्न धान्यावर पाच टक्के टॅक्स लावून टाकला तीस किलोच्या कट्ट्यावर तुम्ही जे गहू तांदूळ आणता तीस तीस किलोचे कट्टे तुरीच्या दाईचा कट्टा त्याच्यावर पाच टक्के जीएसटी लावला वर अठरा टक्के जीएसटी लावला इतका बदमाश आहे सर्वसामान्य लोकायले लुटून खाऊन राहिला ह्या म्हणते ठीक आहे आता राहुल गांधीशी राहुल गांधीवर टीका करते राहुल गांधी फॉरेन वरून डिग्री घेऊन आले आणि काँग्रेसपाशी कितीतरी नेते आहे शिकणारे आणि शिकलेले शशी थरूर आहे शशी थरूर कॅम्ब्रिज युनिव्हर्सिटीत लेक्चर द्यायला ले जाते आणि हे अनफण गवार हे लोकायले ज्ञान सांगून राहिले आपल्या भारताचा पंतप्रधान स्वतः म्हणते मी शिकलो नाही अन तो बारावीच्या सीबीएसईच्या पोट्याले परीक्षा पे चर्चा नावाचा कार्यक्रम घेते दिल्लीत आणि दिल्लीत या पोट्या सांगते का परीक्षेत जर कठीण प्रश्न आला तर पहिले सोडवा अरे म्हणलं देवा आता तुम्ही कोणता मास्तर म्हणाल का कठीण पहिले सोडवा पहिले का सांगा मास्तर सोपा सोडवा या बयाडानं परीक्षाच नाही दिल्ली याले का माहित का पहिले सोपी सोडवायचे का नाही का आणि तुम्हाला सांगतो आमच्या इकडे इलेक्शन झालं मोदीच्या सभेले लोक झाले तयार नव्हते एवढा आक्रोश आहे लोकांचा एवढा रोष आहे पाचशे रुपया द्यायला तयार नव्हते आज सभा घेतली मी नाशिकची सभा ऐकली सोबतच होतो मी बसून तर त्या सभेत का म्हणते माहित आहे का मोदी अल्पसंख्याक दिन म्हणते सगळं आता अल्पसंख्याकात कोण येते माहित आहे का म्हणा त्याला जैन येते ठीक आहे या देशातले ख्रिश्चन येते मुस्लिम सगळेच येते हिंदू सोडून मग आता त्याले दिन म्हणते अना म्हणते आरक्षण खतम करण म्हणते एस सी एस टीचं आणि मुस्लिमांना याले आरक्षण देते हे तरी माहित आहे का राज्य घटनेचा अभ्यास तरी आहे का आरक्षण कस दिले दिल्या जाते ज्याना मागतलं नाही त्याला दहा टक्के दिलं आणि इथं मराठा बांधव आरक्षण मागून राहिले त्याला आरक्षण नाही देऊन राहिले आरक्षण हे जातीवर धर्मावर भारतात देताच येत नाही संविधानाच्या चौकटीतच बसत नाही मग ते समजलं तर पाहिजे कसं दिल्या जाते आरक्षण हे ओबीसी ही प्रवर्ग आहे त्या प्रवर्गात तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती आहे म्हणजे एवढ्या जाती ओबीसीत येते एवढ्या जातीसाठी ओबीसीचं आरक्षण आहे यशित अशा ही काय जाती आहे तीनशे काही जाती यशित आहे अशाच एसटीत आहे असं कसं करण मग हे सगळे आपल्याले ह्या कांद्याचा मुद्दा बोलणार नाही यानं का दोन हजार मेट्रिक टन गुजरातचा पांढरा कांदा निर्यात करायला परवानगी दिली आता बवाल झाला तो कांदा निर्यातीला परवानगी दिली पण दुनियाभराच्या टर्म अँड कंडिशन लावल्या का आपला कांदाच निर्यात झाला नाही पाहिजे म्हणजे गुजरातचं सरकार गुजरात ह्या देशाचा पंतप्रधान आहे का गुजरातचा आहे इथून सेमी कंडक्टरचा प्लांट नेला कोणता प्लांट नेला तो आपला वेदांता फॉक्सकॉन टाटा एअरबटचा प्रोजेक्ट नेला सगळे महाराष्ट्रातून नेणं चालू आहे अन मार म्हणते मार छत्रपती आता भाषणात सुरुवातीला जय शिवाजी जय शिवाजी जे तीन नारे दिले आणि कार्य म्हणा तुला ते अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजाचं स्मारक उभाराचा मार उद्घाटन करायला आलता हा केलत का नाही माहित आहे का उद्घाट एकही वीक नाही रसली तिथं तरी पंचवीस करोड रुपये खर्च झाले आहे त्याच्यावर त्याचा हिशोब द्यावं बीजेपीनं पंचवीस करोड रुपये के खर्च केले एकही वीट नाही असली छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाची अरबी समुद्रात कुठव कुठं कुठं खाल्ले ते पैसे पीएम केअर फंड नावाचा फंड आणला कोरोनात भारताचं संविधान म्हणते आर्टिकल टू सिक्स्टी सेव्हन आहे दोनशे सदुसष्ट आकस्मिक निधी देशावर या देशावर युद्ध झालं पाकिस्ताननं हमला केला चीननं हमला केला त्यावेळेस इंदिरा गांधीनं त्यावेळेस नेहरूजीनं युद्ध झालं कोरोना सारखी परिस्थिती आली भूकंप आला तिजोरीत पैसे नसले तर या देशाच्या पंतप्रधानान आवाहन केलं का ह्या आकस्मिक निधीचा अकाउंट नंबर आहे याच्यावर मदत करा ह्या चोट्यानं काय केलं माहिती आहे का प्रायव्हेट ट्रस्ट नावाचा फंड पीएम केअर फंड तयार केला आणि पैसे घेतले तुमच्याकडून आणि लोकांना माहितीचा अधिकार टाकला ह्या म्हणते हिशोब देता येत नाही कुठं गेले मग आमचे पैसे गिटकले बंदे अबे काही हिशोब द्यायला तयार नाही आहे आणि आता या इलेक्ट्रॉल बॉन्डचा घोटाळा करोड रुपयाचा करून ठेवला म्हणून हे लक्षात ठेवा का हे या देशातल्या महिलांना न्याय देऊ शकत नाही या देशातल्या बेरोजगार लोकांना न्याय देऊ शकत नाही या देशातल्या शेतकऱ्याला न्याय देऊ शकत नाही या देशाचं संविधान वाचवायचं असन बेरोजगार युवकाचं भविष्य वाचवायचं असन शेतकऱ्याला न्याय द्यायचा असन तर येणाऱ्या निवडणुकीत दादा भगरे सर यांच्या चिन्हा नावासमोरील तुतारी या चिन्हासमोरचं समोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मताने विजयी करा ठीक आहे मी एवढंच बोलतो आणि माझं भाषण संपवतो धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र धन्यवाद सर यानंतर सन्माननीय मैभूबाई या विनंती आहे आपण यावं आणि थोडक्यात